नमस्कार, कशा आहात? चला, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी कुठे घेऊन आले तुम्हाला आणि माझ्या शेतामध्ये किती भाज्या आहेत मी सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. पण चला, लिंब ते शेंगा त्या नाही मी आत्ता दाखवू शकत, पण तुरीच्या शेंगा एवढ्या भरल्यात ना, अरे बापरे, खूपच. तर चला, कशा आहात सगळे? बरे आहात ना? मजेत? चला आपण थोड्या शेंगा तोडूयात. बघा, आपल्या तुरीला किती भारी शेंगा लागल्यात आणि लय लागलेले आहेत बघा, निब्बार पण झाल्यात. आता या दिवसात ना तुरीच्या शेंगा सोलून मस्त अगदी त्याचे छान अशी चटणी करतात, आमटी करतं कोण. तर मी पण आता तोडते निबार निबार शेंगा. पण कसं आहे ना, असं ओलं ओलं खाण्यात खरं मजाच असते. जे वाळल्या आणि ते नंतर भिजायला घालायचं, नंतर खायचं, त्यापेक्षा असं ओलं खायला कधी पण कोणाला नाही आवडणार, सगळ्यांनाच आवडतं. छान आहे ना. तर मला बघा आज पावट्याच्या शेंगा सापडल्या, डफळीच्या सापडल्या आणि मी आता ह्या तुरीच्या शेंगा पण तोडते. अजून लिंब भरपूर सापडलेत, म्हणजे खाली गळालेत पार. तर आता मी लिंबसुद्धा गोळा करून आणले आणि शेंगा पण बऱ्याचशा तोडल्यात. आणि आता बघा केवढ्या आहेत. आणि माझ्याकडे काहीच नव्हतं घ्यायला, मी वाट्यामध्येच हे केलं. बघा आता हे लिंब केवढी आहेत आणि किती मोठे मोठे आहेत बघा आमचे लिंब. खरंच काय लिंबू आहे ना, केवढं मोठं आहे, अगदी संत्रा वाटते, संत्रा खूप मोठं आहे. आपण जर बाजारातून घ्यायचं म्हणलं तर आपण मीडियम घेतो, असं वाटतं एक लिंबू एवढं मोठं कापायचं, त्यापेक्षा आपल्याला 2-3 येतील. तर बघा, तर चला अजून कोथिंबीर, कुठं चवळीची भाजी सापडेल तर ती थोडीशी घ्यायची. आणि लसणामध्ये आहे ना पाऊस पडल्यामुळं लय गवत होतं, तर मी आधी खुरपलं होतं लावायच्या आधी, पण तरी पण ही चवळीची भाजी असल्यामुळं मी ही काढलीच नव्हती. तर बघा कसली मस्त आहे ना, पण ही चवळी वेगळी आहे आणि तांदूळजा वेगळा असतो. तांदूळजाची भाजी खायला खूपच छान असते. असं उगाचच काही पण चांगलं म्हणून जमत नाही. गवत तर एवढं उगवलं आहे बापरे, गवताचं काही प्रमाणच नाही. आणि आता लसूण तर अजून एवढासाच आहे, तरी पण मला 2 दिवसात त्यात खुरपाय बसायला लागेल.
आणि हा बघा आमचा पालक, कांद्यामध्ये पालकाची भाजी. म्हणजे आता ही मी टाकलेली नाही हा, ही उगवलेली आहे बघा. पहिलं गेल्या वर्षीचं बी, अजून मेथी पण आहे मध्ये आधी. आता उद्या आहे चंपाषष्ठी, तर मेथीची भाजीसुद्धा मी घेणार आहे. आज नुसत्या भाज्या गोळा करणार आहे बघा. तर चला बघू आपण काय काय सापडतंय आणि सगळं नेणार. चवळे नाही आज नेणार. आज आपल्याकडं पावटा, परत डफळ, अजून तुरीच्या शेंगा, हे सर्व काही घेतलं आहे ना. तर आता कांद्याची पात आणि आपल्याला मेथीची भाजी न्यायची. तर आम्ही कसुरी मेथी टाकली, पण ती आमची लहान आहे, अजून मोठी नाही झाली. जरा मोठी मोठी झाली ना की मग ते खुडायला येईन, म्हणजे 15 दिवसांनी अजून. तर बघा आमची कोपी पण पडली, बघा कशी पडली. छान होते आपली बसायला इथं उन्हाचं किंवा पाऊस आल्यावरती. काय झालं ना, इथं दोडक्याचा एक वेल होता, मग हे बघा मी कट केला त्याला. या दोडक्याच्या वेलामुळं ना तिला वजन झालं, वजन झाल्यामुळं ती पडली. तर चलो, कसं असतं, ज्याची जिथपर्यंत साथ असते तिथपर्यंतच ते मिळतं. आणि बघा आपण मिरच्यासुद्धा लावलेल्या आहेत, तर त्यासुद्धा निघतात आपल्या काही का होईना थोड्याफार. थोड्याशा विकत आणायच्या, थोड्या घरच्या. कसं असतं ना, करत राहायचं, केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. मग असं केल्यानंतर आपल्याला मिळतंच, काहीतरी खायला मिळतंच त्यातलं. तर बघा प्रत्येकाने असा भाजीपाला करावा, काही का होईना घरी खाण्यापुरता तरी. आणि मी तर करते बाई, खरंच करते. आता तर बघा किती वांगी, टोमॅटो, परत भेंडी, गवार. पण गवार थंडीत येत नाही बरं, म्हणूनच आता एवढी महाग आहे ती. तर त्याची झाडं नुसती मरकुडल्यावानी झाल्यात. अजून चणामणा लावला आहे, घेवडा लावला, भरपूर काही मी लावलं आहे त्याच्यामध्ये, कोबी. बघू आता कशा कशाची भाजी येते. आणि चला या पिशवीमध्ये मी आता माझा भाजीपाला भरते सगळा. हिरव्यागार शिवारात असं वाटतं खरंच बसावं इथं. रोज तास 2 तास जरी आलं ना शेतात तरी बरं वाटतं बरं. आणि एक कांदं बघा, लय गवत होतं, अजून गवतसुद्धा उचललं नाही बघा, वाळून गेलं इथं. आता ते उचलून लांब टाकायचं.
बघा, आपलं कांदा अजून बारीकच आहे, तरी पण मी ना एवढी भाजी खुडली, कारण उद्या आहे चंपाषष्ठी आणि आपल्याला करायचे सट, वांग सट. तर त्याच्यासाठी मी एवढी भाजी खुडून घेतली. आणि काही मार्केटवरून भाजीपाला नाही आणलेला, त्यामुळे मी ही भाजी घेतली. आता खरं तर एवढी कवळी नाही घ्यायला पाहिजे, पण मी घेतली. चला असो, घरचं असल्यावरती काय कोणाची भीतीच नसते ना. तर चला, हे अशी साईडची एक एक पात खुडायची. कवळी भाजी पण मिळते, कांदे पण तसेच जाग्यावर राहतात आणि पुन्हा फुटते पण. तर बघा, एकदम मस्त भाजी होणार कवळी. साईडची पात कट करायची. तर चला, आता दिवस मावळायला चाललाय आणि आता आपणही घरी जायला पाहिजे. तर चला, कसा झाला आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये आणि असंच प्रेम राहू द्या सर्वांनी. कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.